जेव्हा तुमच्यातला सुसंवादच नाही राहिला तेव्हा एकमेकांविषयीचा तुमचा आदरभाव संपत येतो, एकमेकांना समजून घेण्याची प्रवृत्ती तुमची कमी होते, एकमेकांबद्दलची कृतज्ञता कमी होते.
हं.
कुठे ना कुठेतरी भावनिक आणि शारीरिक जे कनेक्शन आहे त्याच्यावर पण या मोबाईल डिपेंडन्सचा परिणाम होतो.
हं. सोशल मीडियाच्या अतिवापरामुळे अलीकडे कपल्समध्ये घटस्फोटाचं प्रमाण वाढतंय. अ, यावर तुमचं काय मत आहे सर? पती पत्नीमधला क्वालिटी टाईम असतो तो अलीकडे मोबाईलवर जास्त जातो. तर मग यामुळे पार्टनर सतत मोबाईल वापरतो, मग त्यामुळे काही गैरसमज निर्माण होतात किंवा नात्यामध्ये थोडंसं अंतर अ, येऊ लागतं. तर मग या सिच्युएशनमध्ये अ, कसं वागलं पाहिजे?
निश्चितच घटस्फोटांच्या अनेक कारणांपैकी मला असं वाटतं की सोशल मीडिया हे फार महत्त्वाचं कारण आहे.
म्हणजे टिप्स. सर, उत्तम वैवाहिक जीवनासाठी म्हणजे आपण काय करू शकतो? तुम्ही काय सल्ले? एकत्रित कुटुंबामध्ये, जॉईंट फॅमिलीमध्ये अ, बऱ्याचदा काय होतं की एखादी सिच्युएशन असेल जिथे दोन मुलं आहेत आणि मग त्यांच्या अ, पत्नी असतील. मग अशा वेळी एखादी अ, सून जी कमवती आहे, नोकरी करते आणि दुसरी सून गृहिणी असेल, तर मग अ, ते एक कंपॅरिझन सुरू होतं की मग ही अशी, तू तशी. तर मग अशा वेळी जी गृहिणी असते तिच्यावर थोडंसं जास्त मानसिक दडपण येतं, कारण तिला जास्त बोलणं ऐकावं लागतं. तर मग अशा सिच्युएशनमध्ये अ, नवऱ्याने असो किंवा मग सासूने असो, सासऱ्यांनी असो, कसं वागलं पाहिजे जेणेकरून अ, त्या दोघींमधलं जे अ, भेदभाव होतो तोही कमी होईल आणि एकीवर जे मानसिक दडपण येते तेही कमी होईल?
मॅडम, आपल्याकडे सध्या अशी एक कुठल्याही व्यक्तीचं यश यशाचं जे मूल्यमापन आहे हे ती व्यक्ती किती पैसे कमवतो याच्यावर अवलंबून आहे.
हं.
जसं तुम्ही एखाद्या त्या घराचं उदाहरण सांगितलं किंवा दोन सुनांमध्ये जेव्हा तुलना होते तेव्हा एक फक्त विचार केला जातो की मोठी सूनबाई पैसे कमवते आणि धाकटी सूनबाई पैसे कमवत नाही.
हं.
मात्र एक लक्षात घेतलं पाहिजे की आजकाल गृहिणी या शब्दाला पण एक फार चांगला पर्यायी इंग्रजी शब्द आहे, तो आहे होम मेकर, जी घर बनवणारी स्त्री आहे.
येस.
तर एक लक्षात घ्या की ती पैसे जरी कमवत नसेल रूढ अर्थाने तरी त्या घराच्या मध्ये जे तिचं योगदान आहे, कारण ती घरामध्ये असते तेव्हा मग ती स्वयंपाकाकडे पण लक्ष देते, ती घरातल्या बाकी जबाबदाऱ्यांकडे पण लक्ष देते.
हं. हं.
घरामध्ये पाणी आहे का, घरामध्ये भाज्या आहेत का, घरातले बाकी बिलं भरले गेलेले आहेत का, मुलं आहेत का घरामध्ये, मुलांचं काळजी घेणं, कारण साहजिक आहे मोठी सूनबाई तर जॉबवर चाललेली आहे, बाकी सगळे लोक काम करतात, तर ह्या सगळ्या जबाबदाऱ्या तिच्यावर पण पडतात.
हं.
म्हणजे कुठं ना कुठेतरी ती पण वर्किंग आहे, फक्त तिचं काम जे आहे ते अप्रिशिएट पैशाच्या स्वरूपामध्ये होत नाहीये.
हां. येस.
तर म्हणून कुठं ना कुठेतरी तिला पण आपण होम मेकर किंवा कर्तृत्ववान स्त्रीचाच दर्जा दिला पाहिजे.
हं.
तिला आपण अशा पद्धतीचा दर्जा योग्य नाही की तिला दुय्यम स्थान किंवा तू तर पैसे कमवत नाही मग तुला काय काम असतं.
हं.
तर तिला पण ज्या पद्धतीने मोठ्या सुनेला जे प्रिव्हिलेजेस मिळतात, जे तिला <clears throat> मोठ्या सुनेला जो काय मानपान मिळत असेल, जे तिला लाभ मिळत असतील जॉब करण्याचे, ते जसं एखादी सुट्टी असेल किंवा खर्चासाठी स्वतःच्या खर्चासाठी काही पैसे असतील, हे जसे मोठे सून स्वतःच्या ह्याच्यातनं काढू शकते तसं धाकट्या सुनेला पण मग त्यांनी त्याच पद्धतीची इक्वॅलिटी जपली पाहिजे.
हं. हं. हं.
म्हणजे मग कुठं ना कुठेतरी ते संतुलन निर्माण राहील आणि ते मेंटेन राहील.
हं. अगदी बरोबर आहे सर. अ, सर आता आपण कसं पाहतोय की अलीकडे सोशल मीडियाचं जग आहे, मोबाईल फोनचा वापर वाढला आहे. अ, तर यामुळे काय होतं की अ, दिवसभरातला जो पती-पत्नीमधला क्वालिटी टाईम असतो तो अलीकडे मोबाईलवर जास्त जातो. तर मग यामुळे पार्टनर सतत मोबाईल वापरतो, मग त्यामुळे काही गैरसमज निर्माण होतात किंवा नात्यामध्ये थोडंसं अंतर अ, येऊ लागतं. तर मग या सिच्युएशनमध्ये अ, कसं वागलं पाहिजे, म्हणजे ते सिच्युएशन कशी हँडल करावी?
मॅडम, मला असं वाटतं की नवरा बायकोच्या नात्यांमध्ये जेव्हा नातं खराब होतं आणि सुसंवादाचा विसंवाद व्हायला लागतो त्याच्यामध्ये मोबाईल एक फार महत्त्वाचा घटक आहे.
हं. बरोबर आहे.
मोबाईल डिपेंडन्स किंवा अतिरिक्त प्रमाणामध्ये मोबाईल पाहणं याच्यातनं, कारण सुसंवादाला वेळच मिळत नाही.
हं.
आता माझ्याकडे रिसेंटली एक पेशंट आला, तर त्यांनी मला सांगितलं की जेव्हा मी त्यांच्या दिनचर्येबद्दल त्यांना विचारत होतो तर त्यांनी मला सांगितलं की आम्ही दोघं आमचे दो, दोघं पण वर्किंग आहेत मॅडम. तर त्यांनी मला सांगितलं की आमचं जेव्हा काम संपतं आणि आम्ही सगळे कामं संपवून मुलं झोपल्याच्या नंतर आम्ही जेव्हा दहा मिनिटं पंधरा मिनिटं एकट एकटे असतो, दोघंही आम्ही आमचा आमचा मोबाईल पाहत बसतो.
हं. अच्छा.
म्हणजे जी सुसंवाद साधायची, जी एकमेकांना समजून घेण्याची, एकमेकांना क्वालिटी टाइम द्यायची वेळ आहे त्यामध्ये दोघं पण मोबाईल पाहत बसलेले आहेत.
बरोबर आहे.
साहजिक गोष्ट आहे मॅडम, जेव्हा तुमच्यातला सुसंवादच नाही राहिला तेव्हा एकमेकांविषयीचा तुमचा आदरभाव संपत येतो, एकमेकांना समजून घेण्याची प्रवृत्ती तुमची कमी होते, एकमेकांबद्दलची कृतज्ञता कमी होते, कुठे ना कुठेतरी भावनिक आणि शारीरिक जे कनेक्शन आहे त्याच्यावर पण या मोबाईल डिपेंडन्सचा परिणाम होतो.
हं. हं.
आणि यातूनच जेव्हा तुमची भावनिक आणि शारीरिक जवळीक संपायला लागते, कमी व्हायला लागते, तेव्हा कुठेतरी पती पत्नींमधलं जे नातं आहे हे कुठं ना कुठेतरी त्या नात्याची वीण जी घट्ट व्हायच्या ऐवजी ती कम कमकुवत व्हायला लागते, सैल व्हायला लागते.
सैल होऊन जातं.
आणि त्यातूनच मग बऱ्याचदा गैरसमज निर्माण व्हायची शक्यता असते की कारण शारीरिक जवळीक नाही आहे, भावनिक जवळीक नाही आहे, तर मग ती गरज समोरची आपला पार्टनर कुठून भागवतोय, अशा पद्धतीचे डाऊट्स हे साहजिक त्या व्यक्तीच्या मनात निर्माण होऊ शकतात आणि यातूनच मग त्यांचे वैवाहिक संबंध तुटण्यापर्यंत त्याची मजल जाऊ शकते.
हं. हं. अगदी बरोबर.
म्हणून कुठं ना कुठेतरी एक क्वालिटी टाइम जेव्हा आपण नवरा बायकोंमधला बघतो तेव्हा त्याच्यामध्ये मोबाईलला स्थान नसावं.
हं. नसावं. बरोबर आहे. अ, सर यामध्ये जोडून असं की अ, आपण आता पाहतो की बऱ्याचदा मुलींना असो अ, किंवा महिलांना असो किंवा पुरुषांना असो, सोशल मीडियावर आपला प्रेझेन्स चांगला असावा, मी रील्स बनवावेत, माझ्या रील्सला, माझ्या पोस्टला लाईक्स यावेत, अशी थोडी क्रेज असते सोशल मीडियाची. यावेळी अ, या सिच्युएशनमध्ये कसं होतं की नवरा जरी सपोर्टिव्ह असला तरी अ, थोडं घरच्यांकडून म्हणजे सासू असो, सून असो, सॉरी सासू असो, सासरे असो किंवा इतर जे नातेवाईक असतात त्यांच्याकडून मग तिला थोडंसं जज केलं जातं की ही रील्स बनवते, अशा प्रकारचे कपडे घालते.
हम्म. बरोबर. हम्म.
तर मग या सिच्युएशनमध्ये नेमकं म्हणजे कसं ते हँडल केलं पाहिजे किंवा याकडे कसं पाहिलं पाहिजे?
मॅडम, सर्वप्रथम ज्या घरांमध्ये या गोष्टींबद्दल स्वीकार्यता आहे, पहिले तर आपण आपल्या घरच्यांना नीट त्यांच्या मनात मताचा सन्मान, त्यांच्या मनाचा सन्मान केला पाहिजे.
हं. हं.
जर आता खूप साऱ्या मुली वेगवेगळ्या विषयावरून रील्स बनवतात, जसं की फॅशन असेल किंवा फूडबद्दल बऱ्याचशा मुली बनवतात, शॉपिंगबद्दल बनवतात, टुरिझमबद्दल बनवतात.
हं. हं.
तर जो विषय मला असं वाटतं ज्या रील्स ज्या मुली स्वीक हे करतायत, निवडतायत रील्स बनवण्यासाठी, तो विषय पहिले तर घरच्यांना त्याचा स्वीकार आहे का, घरचे कुठल्या भावनेने त्याचा स्वीकार करतायत, हे थोडंसं जज केलं पाहिजे.
हं.
आता ह्याच्यामध्ये कुटुंबापरत्वे आणि व्यक्तिपरत्वे मतभेद असू शकतात.
हं. हां.
म्हणजे एखाद्या कुटुंबाला वाटू शकतं की फॅशनबद्दल तर करते मुलगी, ठीक आहे, काही हरकत नाही, आपली सुनबाई करते तर आम्ही ओके आहोत.
हं. हं. हं.
पण तेच एखादं दुसरं कुटुंब असेल, ते म्हणतील की नाही, हे तर कपड्यांबद्दल करते, हे योग्य नाही वाटत आहे.
हं.
म्हणजे ते कुटुंबा कुटुंबानुसार त्या गोष्टीबद्दलचं मत हे वेगवेगळं असू शकतं. तो कुठं ना कुठेतरी आपल्या घरच्यांशी व्यवस्थितपणे बोलून, चर्चा करून त्यानंतरच अशा पद्धतीचा विषय किंवा अशा पद्धतीचे रील्स हे बनवले पाहिजेत.
हं.
जर घरच्यांना समजा ऑब्जेक्शन आलं की डान्सचा एखादा रील आहे आणि तो थोडासा वल्गर वाटतोय किंवा विभत्स वाटतोय किंवा त्यांना तो आवडला नाहीये, तर मग अशा वेळी मला वाटतं की कारण आपल्याला घरच्यांशी जी कमिटमेंट आहे ती लॉंग टर्म कमिटमेंट आहे, जे आपल्या फॅमिलीशी जे नातं आहे ते अतूट आहे आणि ते कधी न तुटणार आहे आणि ते दीर्घकालीन चालणार आहे.
हं. येस.
तर एखाद्या छोट्याशा रीलपायी त्या नात्याला दुखावणं हे कितपत योग्य आहे याचा विचार ज्यांनी त्यांनी करायला पाहिजे.
हं. हं. करायला पाहिजे. बरोबर आहे. सर, मध्ये एक रिपोर्ट आला होता ज्यामध्ये असं म्हटलं होतं की सोशल मीडियाच्या अतिवापरामुळे अलीकडे कपल्समध्ये घटस्फोटाचं प्रमाण वाढतंय. म्हणजे कसं होतं की आता सोशल मीडियावरती भरपूर रील्स असतात, व्हिडिओ असतात, ज्यात दाखवलं जातं की माझा नवरा माझ्यासाठी हे करतो, मला सरप्राईज देतो, मला न सांगता महागडे गिफ्ट्स आणून देतो. मग यामुळे कसं होतं की स्त्रियांचे असो किंवा पुरुषांचे असो, आपल्या पार्टनरकडून अपेक्षा वाढत जातात.
करेक्ट.
तर मग कदाचित या गोष्टींमुळे घटस्फोटाचं प्रमाण वाढते असं म्हटलं गेलं त्या रिपोर्टमध्ये. तर यावर तुमचं काय मत आहे सर?
मॅडम, निश्चितच घटस्फोटांच्या अनेक कारणांपैकी मला असं वाटतं की सोशल मीडिया हे फार महत्त्वाचं कारण आहे.
हं.
सोशल मीडिया हा त्या जोडप्यामधला सुसंवादावर सर्वप्रथम घात करतो.
हं.
जी व्यक्ती एखादी जेव्हा एखादी व्यक्ती सोशल मीडियावर असते किंवा आपण जेव्हा सोशल मीडियावर पाहतो तेव्हा आपण कित्येक लोकांच्या पोस्ट पाहतो की कित्येक लोक डेटसाठी फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये गेलेले आहेत किंवा त्यांनी वॅकेशन्स ह्या फॅन्सी डेस्टिनेशन्सला प्लॅन केलेले आहेत, त्यांनी विमानातनं प्रवास करतानाचे ते त्यांचे व्हिडिओज टाकतायत किंवा फोटोज टाकतायत.
हं. हो.
तर कुठं ना कुठेतरी ही फिलिंग नेहमी राहते की एक तुलना त्या व्यक्तीच्या मनामध्ये निर्माण होते की बाकी सगळे लोक मजा करतायत, बाकी सगळे लोक एन्जॉय करतायत, बाकी सगळे लोक फायनान्शियली स्टेबल आहेत, बाकी सगळे लोक आपल्यापेक्षा जास्त सुखात आहेत, बाकी सगळे लोक आपल्यापेक्षा जास्त आनंदात आहेत, मात्र आपणच कुठं ना कुठेतरी या गोष्टी करत नाहीयेत.
हं. हं.
आणि मग याचं ब्लेम हे साहजिकच आपल्या पार्टनरवर निघतं.
हं. अगदी बरोबर.
आणि ह्यातनं काय होतं, या तुलनात्मकतेतनं जेव्हा जिथे तुलना आली तिथे मग सतत अपयशाची जाणीव होणं, अपयशाची जाणीव पार्टनरला करून देणं आणि यातून मग कुठं ना कुठेतरी त्यांचं जे आप आपापसातलं नातं आहे हे खराब व्हायला लागतं आणि तिथून मग त्यांच्यामध्ये वादाची ठिणगी पडते.
हं. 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 हं.
त्याच्यामुळे एक वन ऑफ the कारण आपण सोशल मीडियाला म्हणू शकतो.
अ, सर, आता आपण थोडं शेवटच्या टप्प्याकडे वळूया.
ओके
अ, सर, उत्तम वैवाहिक जीवनासाठी म्हणजे आपण काय करू शकतो? तुम्ही काय सल्ले
मॅडम, जसं बोलताना मी आता सांगितलं आपल्याला की सुसंवाद नात्यांमधला असणं हे उत्तम वैवाहिक जीवनाचं सगळ्यात महत्त्वाचं लक्षण आहे.
हं.
सुसंवादामध्ये दोन बाबींचा उल्लेख येतो, एक तर बोलणं आणि ऐकणं.
हं.
बोलणं म्हणजे काय, ज्या नात्यांमध्ये तुम्हाला फ्रीली बोलता येतं की माझ्या मनातली जी भावना आहे मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो, माझ्या पार्टनरपर्यंत मी पोहोचू शकतो आणि कुठल्याही पद्धतीची भीड न बाळगता मला जिथे एक्सप्रेस व्हायचा हक्क आहे अशा ठिकाणचं नातं हे जास्त चांगल्या पद्धतीने फुलतं.
हं. हं. हं.
त्याचप्रमाणे ऐकायची पण सवय असली पाहिजे. म्हणजे बऱ्याचदा आपला पार्टनर आपल्यावर रागामध्ये काही बोलू शकतो, त्याच्या फ्रस्ट्रेशनमध्ये किंवा त्याच्या ताणतणावाच्या स्थितीमध्ये एखादं वाक्य कधी प्लस मायनस होऊ शकतं, तर ती ऐकून घ्यायची पण सवय असली पाहिजे.
हं. हं.
यातून हा सुसंवाद जो आहे हा त्या नात्यामध्ये डेव्हलप होतो आणि त्यातनं उत्तम वैवाहिक आरो आयुष्य जे आरोग्य आहे ते फुलं फुलायला लागतं.
हं.
त्याचप्रमाणे एकमेकांसोबत क्वालिटी टाईम स्पेंड करणं, जो दोघांचाच क्वालिटी टाईम असेल, बऱ्याचदा कामाच्या गडबडीमध्ये असेल किंवा एकत्रित कुटुंब पद्धतीमध्ये जी प्रायव्हसी मिळत नाही किंवा कामामध्ये खूप गुंतून राहणं असेल किंवा सोशल मीडियाचा पण आपण आता पॉईंट बोललो, ह्याच्यातनं कुठं ना कुठेतरी काय होतं की तो जो क्वालिटी टाईम आहे, जो एकमेकांनी बोलण्याचा, एकमेकांसोबत स्पेंड करण्याचा जो टाईम आहे, हा टाईम एकमेकांशी एक हा टाईम देणं एकमेकांना हे फार आवश्यक आहे.
हं. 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 हं.
याचबरोबर मला असं वाटतं मॅडम की एकमेकांबद्दल ग्रॅटिट्यूड असणं, म्हणजे कृतज्ञतेची भावना असणं.
हं. हां.
समजा एखादी गृहिणी आहे आणि तिचा नवरा सपोज इंजिनियर आहे, तर तो इंजिनियर नवरा आहे त्याचा निश्चित त्या पत्नीला अभिमान असतो, पण बायको माझी काय करते, ती काही नाही करत, ती घरी बसलेली असते. मग ही जी कृतज्ञताच जर त्याच्या व्यक्तीमध्ये नाहीये, खरं तर ती होम मेकर आहे, म्हणजे ती ते घर तिनेच त्या टू बी एच के फ्लॅटला घर तिने बनवलंय, पण त्या होममेकरलाच जर तुम्ही कृतज्ञता तुमच्यापाशी नसेल तर मग त्या नात्यामध्ये एकमेकांच्या परस्पर आदराशिवाय ते नातं कधीच फुलू शकणार नाही.
हं. हं. अगदी बरोबर.
क्षमाशीलता पण महत्त्वाचा गुण आहे मॅडम. खरं बऱ्याचदा काही चुका घडू शकतात एकमेकांकडनं, तर एकमेकांच्या चुका समजून घेणं, एकमेकांच्या चुकांना माफ करणं आणि पुढे निघून जाणं हे पण मला वाटतं फार अतिशय आवश्यक आहे.
हं.
उत्तम वैवाहिक आरो आरोग्यासाठी मला असं वाटतं मॅडम की एकमेकांच्या स्वप्नांचा पण आदर केला पाहिजे.
हं.
बऱ्याचदा असं असतं की मला हे व्हायचं होतं, मला हे करायचं होतं असं ती स्त्री म्हणत असते, पण तिला ती संधी मिळत नाही.
हं. हं.
पण पुरुषाला मात्र त्या पद्धतीच्या खूप साऱ्या संधी या मिळत असतात आणि हा इम्बॅलन्स मग निर्माण होतो.
हो.
मग तुला वेळ मिळतो पण मग मला तर तू कधीच वेळ देत नाही. म्हणजे ही इक्वॅलिटी असणं आवश्यक आहे. तर दोघांनाही आपले स्वप्न असतील, आपले काही गोल्स असतील, आयुष्यामध्ये काही ध्येय असतील. समजा त्या स्त्रीला पेंटिंग करायची आवड असू शकते, त्याच्यामध्ये करिअर करायची इच्छा असू शकते, किंवा गाण्यामध्ये करिअर करायची इच्छा असू शकते. तर तिच्या पण आवडीनिवडींना, तिच्या पण स्वप्नांना पार्टनरकडनं योग्य तो प्रतिसाद मिळणं हे अत्यंत आवश्यक आहे. स्पेस असणं पण आवश्यक आहे. फार ओव्हर कंट्रोलिंग किंवा सगळ्या गोष्टी एकमेकांना सांगूनच केल्या पाहिजेत किंवा तुम्हाला सांगितल्याशिवाय काहीच करायचं नाही, तुम्हाला सांगितल्याशिवाय काहीच वागायचं नाही, असंच वागायचं, हे कुठं ना कुठंतरी थोडासा रिलेशनशिपमध्ये स्पेस, एक ब्रिदिंग जो टाईम आहे तो एकमेकांना दिला पाहिजे.
हं, हं. हं.
आणि ह्याच्या उपर मी म्हणेल सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला वाटते की एकत्र हसणं फार आवश्यक आहे.
हो.
ह्युमर जो आपण म्हणतो, विनोद, तो नात्यामध्ये असणं आवश्यक आहे.
हं.
दोघांनी एकत्र हसलं पाहिजे, जोक केले पाहिजे, ह्याच्यातनं नातं चांगलं फुलायला आणि खुलायला मदत आहे.
हं, आणि महत्त्वाचे जोक्स सहनही केले पाहिजे.
सहनही केले पाहिजे.
हो.
आणि ट्रस्ट आहे, ऑनेस्टी आहे, अशा बऱ्याचशा गुण आहेत. या गोष्टी जर आपण नात्यांमध्ये फॉलो ठेवल्या, या केल्या, प्रामाणिकपणा, विश्वासार्हता, या गोष्टी तर बेसिक पाया नात्याचा तो आहे.
हं.
त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी केल्या तर उत्तम वैवाहिक आरोग्य आपल्याला मिळू शकतं.
हो सर, अगदी बरोबर आहे. अ, सर माझा शेवटचा प्रश्न, ओव्हरऑल कोणत्याही प्रकारचा ताणतणाव असो, मग अगदी आपण सुरुवातीला बोललो एकतर्फी प्रेमातून येणारा ताणतणाव, ब्रेकअप नंतर येणारा ताणतणाव, वैवाहिक जीवनातील ताणतणाव, तर अ, हा कमी कसा करू शकतो, त्यावर काय उपाय असू शकतो?
मॅडम, ताणतणाव जर आपण बघितला तर ताणतणाव कमी करायसाठी काही फार सोप्या सोप्या गोष्टी आपण त्या केल्या पाहिजेत. पहिली गोष्ट म्हणजे पुरेशी झोप.
हं.
आपण झोपेला इतकं म्हणतो ना, टेक it for granted घेतलेलं आहे, झोप काय येऊनच जाते, पण त्या झोपेचा पण आपण आदर केला पाहिजे.
येस.
आपल्या झोपायच्या वेळा आपण फॉलो केल्या पाहिजेत.
हं.
झोपेच्या आधी थोडंसं स्क्रीन टाईम आपण टाळला पाहिजे.
हं.
तर त्याच्यातनं चांगली झोप आल्याच्या नंतर मानसिकता चांगली राहण्यास खूप निश्चयी स्वरूपामध्ये खूप फायदा होतो.
अगदी.
त्याचप्रमाणे योग्य तो आहार, योग्य ती विश्रांती रेग्युलर घेतली पाहिजे. आहारामध्ये आपण पाहतो आजकाल जंक फूड खूप घेण्यात येतं.
हं.
आहार जर तुमचा व्यवस्थित नसेल तर तुमचं ज्याप्रमाणे शरीर चांगलं आरोग्य राहू शकत नाही, शारीरिक आरोग्य, त्याचप्रमाणे मानसिक आरोग्यावर पण आहाराचा परिणाम होतो.
हं.
त्याचप्रमाणे व्यायामाचा खूप सकारात्मक रोल चांगल्या मानसिक आरोग्यामध्ये आहे.
हं.
जेव्हा आपण व्यायाम करतो तेव्हा आपल्या मेंदूमध्ये एन्डॉर्फिन्स नावाचे काही हॉर्मोन्स असतात, ते स्त्रवले जातात आणि एन्डॉर्फिन्समुळे एक पॉझिटिव्हिटी आणि एक हॅपीनेसचं फिलिंग आपल्या मनामध्ये येतं.
हं. हं.
त्याच्यामुळे नेहमी रेग्युलर व्यायाम करणारी लोकं तुम्ही बघितलं असेल की नेहमी आनंदी असतात. आणि खूप लोकं ज्या लोकांना व्यायामाचं सवय आहे ते काही दिवस व्यायामाला नाही गेले तर ते म्हणतात की अरे मला खूप बोर होते, मला कंटाळा येतो, तर मला व्यायाम करावा लागेल.
हं. हो. हं.
तर पुरेसा व्यायाम, सकस आहार, पुरेशी झोप, संवाद, कम्युनिकेशन किंवा आपल्या जे कोणी असतात ना फ्रेंड, फिलॉसॉफर, गाईड, तर अशा आपल्या जीवनामध्ये चांगल्या मित्रांची कंपनी असणं हे आवश्यक आहे.
हं.
याचप्रमाणे व्यसनांचा टाळणे, व्यसनांना टाळणे हे अत्यंत आवश्यक आहे.
हं, हं.
आजकाल सिगरेट स्मोकिंग असेल किंवा अल्कोहोल असेल, हे खूप कॅज्युअली लोक त्याचा वापर करतात, तर हे टाळणं पण चांगल्या मानसिक आरोग्यासाठी आवश्यक आहे.
येस.
आणि जेव्हा आपल्याला असं वाटतं की हे मानसिक आरोग्य एका कालावधीच्या एक ठराविक कालावधी गेला तरी पण माझं मन हे समाधानी नाहीये, मी कुठं ना कुठेतरी आनंदात नाहीये, तेव्हा तज्ज्ञांची मदत घेणं आवश्यक आहे.
हं.
ह्याच्यामध्ये तुम्ही सायकोलॉजिस्ट असतील, काउन्सिलर्स असतील किंवा सायकेट्रिस्ट असतील याची तुम्ही भेट घेऊ शकता.
हं.
जर तुम्हाला काही लक्षणं जाणवत असतील मानसिक आजारांचे, तर आजकाल तर खूप सारं संसाधनं त्याच्यासाठी अवेलेबल आहेत.
हो.
यूट्यूबवर खूप सारे गोष्टी मिळतील, ऑनलाईन काउन्सिलिंग त्याच्यासाठी उपलब्ध आहे, ऑनलाईन डायग्नोस्टिक किट्स कित्येक अवेलेबल आहेत.
हं.
आजकाल वॉचेसमध्ये पण तुमचा स्ट्रेस लेवल, जे आपल्याकडे डिजिटल वॉचेस आहेत, स्मार्ट वॉचेस, त्याच्यामध्ये पण काही आहेत की ज्याच्यामध्ये तुमचा स्ट्रेस ते मेजर करतात.
हो, स्मार्ट वॉचवर. हं.
तर जेव्हा तुम्हाला असं जाणवेल की या गोष्टी आपलं मानसिक आरोग्य कुठेतरी कमी पडतंय, तेव्हा तुम्ही तज्ज्ञांची पण मदत त्याच्यामध्ये घेऊ शकता.
तर अशा प्रकारे डॉक्टर प्रणद जोशी यांनी अ, ताणतणाव कसा कमी करावा, डिप्रेशनमधून कसं बाहेर यावं, त्याची लक्षणं काय असतात, वैवाहिक जीवनात असो किंवा नात्यामध्ये असो, अ, जे छोटे मोठे वाद होतात त्यातून कसं बाहेर यावं आणि रिलेशन कसं मेंटेन करावं यावर खूप चांगली अगदी सोप्या शब्दामध्ये माहिती दिलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अ, पुन्हा भेटूया नव्या विषयासह. पाहत रहा Azad Marathi.